मला कुठलं जमत नव्हतं काय, पण आता काय.
दा भावांनो का बाजरी बिजरी काढून ठेवली आता.
हा
अ, काकी इकडं पेंड्या बांधते त्या.
पेंड्या बांधायला लागले.
ही पावसानं जरा विश्रांती दिल्यामुळे ही वेळ भेटल्या बघा. अजून किती दिवस लागलो काकी त्याला?
अरे झाली असती की आज सगळ्यांनी काढली असती, म्हणजे किती आहे रे. पण कोण आहे का ते काही ते एक तर काय बघतच नाही. काल भया होता वाय, सोन्या होता आणि आम्ही दोघांनी.
हा.
आज काही कोण आलंच नाही. माझं घरातलं होत तर झाला उशीर. मग ती म्हणलं आता राहू दे, काढायचं पेंढ्या बांध. मी बसली पेंढ्या बांध. आत्ताच आली बघ, अजून जेवली नाही सकाळ.
होय होय, जेवाय नसते.
मग म्हटलं आता जेवत बसलं का अर्धा तास जायचा.
हे बघा दा काकीचं कष्ट बघा. रोज हे कष्ट असतं, एक दिवस नाही, रोज असतं. अजून त्याला एक उद्या एक दिवस लागेल का?
आता उद्या कोण काढायचं बाळा त्याला?
उद्या मैदानावर.
आता परवा
हम्म.
त्याचे दिवस आज काढले असते मग तेवढं सुरू. अजून आबाला बी सरळ नाही जमत. मला बी एखादी चुकती चुकते ती ताट म्हणून लय बेकार वाट.
मग काय, हे बघा कशी पेंडी बांधली.
अशी बांधा तुटली.
एवढ्या उन्हाचं काम आहे बघा. सर्जीराव आपला टॉन. मित्रांनो, आपल्या राजासाठी भेटायला आहे. कुठून आलाय तुम्ही?
खंडेराजुरी.
राजुरी बसणार आहेत बघा. इथं बेरगळवाडीत बाळूमामाची मेंढर आले ती बघा, एवढ्या लांब नाही आलेत बघा राजासाठी भेटायला. नमस्कार भावांनो, आता आपण चाललोय बेरगळवाडीत, कारण बेरगळवाडीत आपल्या बाळूमामाची मेंढर आली ती आणि तिकडे जाता आशीर्वाद घ्यायला चाललोय आपण तिकडे. कसा डराकतोय वाघ. चला
थांबा, आम्ही पुढे जाते.
हो काय, हे बघा कशी आहे ती मंडळी.
वरडाय काय, अरे बैल आहे.
ए चल की जानकर. हे बघा मास्टर माइंड.
नमस्कार भावानो, आलोय, चाललोय आज आपल्या देवदर्शनाला.
हा महत्वा माणूस आहे. या माणसा पाय बघा सगळं थांबवलं होतं. महत्वा माणूस आलाय आता.
कायमच थांबवते.
हम्म.
नाही ना.
थांब थांब, आम्ही वरती थांब.
आपलंच आहे का ते? हे जानकर जाई पुढं.
कर कसा तो
बस ते जाते.
थटत नाही ना हो?
थांब.
नाही ना, बसतोय लावा.
अरे लय मोठा आहे.
आपल्याला लय लांब जायचं आहे.
माझी गाडी तिथंच होती. माघारायला भया, माघारायला गाडी घेऊन जातो. टेक्नॉलॉजी.
गाडी.
हा, ठीक आहे की मग गाडी मध्ये दिसतो. बाया गाडी घेऊन ये आपली.
खरं मग जानकरला तू काय काय बोलू नको.
स्प्लेंडर घेऊन लाल अलीकडली.
स्प्लेंडर घे ना.
ती बोलतच नाही.
बायला तुमच्या माघारी भरलं की जाणार आहे. भरलं की माघारी येतो बायला बघ टेन्शन.
दादा येत नाही त्या.
दादा नाही ते. हा, कोण? अरे यार नाही कुठून? या माहिती आहे आपली.
ए राहू द्या, बसा.
बस, चला.
मला पण घ्या ब्लॉक मध्ये, मी दिसलो पाहिजे.
दिसते ती का?
मी दिसलो ना.
ए.
हा, अरे मागे येतो. सिद्धूबाई अजून दिसलो नाही. आम्ही तर गाडी माझी.
ए, ए, तू महत्वाचा माणूस.
बस तू टेम्पो.
गर्दी असणार हो.
मला वाटतं आज मी पहिल्यांदा कापड चांगली घातली असते.
शेवटच मालक कसं चमक देतात बघा हे. ए, गर्दी नाही ना सोन्या? आहे. चला, गाड्याला भरपूर आले ते.
ए बैल कुठे इथं उतरेल का?
हे हाय की इथं उतरायला.
ही गाडी कोणाची? इथं उतरती तिरकी गाडी लावी अशी. तिकडे गाडी घालून इकडे एवढे.
आबा आबा.
हो आबा.
गाडी कलत्याला गडी बी.
अण्णा बस.
अण्णा बस तू गाडी चालव.
अण्णा बस.
ना ना, उतरूया, उतरू उतरू उतरूया उतरूया.
मारा इथं लाव्या. मारा इकडे. मारा जाग्यावर.
पुढे इकडे बघायची की गाडी. काय
पुढे की पुढे की म्हणा.
काय डबरा इथं काम होतं.
रोड मारा मग. सरळ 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 सरळ. बस बस.
हा हा चला
बबले हो, तुला घंटा मारा. आटा कुई काढा गेली चप्पल आपण काढा.
हॅलो मावशी, सर्वांनी एका लाईनला या बरं का. आपण जर एका लाईनला गेलो तर दर्शन बंद केलं जाईल, पुरुषांचं दर्शन चालू केलं जाईल. एका लाईनला या, दर्शन नंबर घ्या. पाळण्याचं कोणी आहे, पाळण्याचं दर्शन घ्या. पाळण्याचं पंधरा किलो फुलं कोणी उचलू नका.
असू द्या की कोण येत नाही. गेले तर जाऊ दे, गेले तर गेले, आपल्या
दर्शन घेतलं की लगेच पुढे जायचं या. हॅलो. सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे. बाळूमामा यांच्या जन्मोत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक रक्तदान दात्याला वीस लिटर पाण्याचा जार, एक लाईन एक लाईन एखादी लाईन बंद करा, पाठीमागे लाईन जाऊ द्या. पर्स, ब्लूटूथ स्पीकर, चहाचे थर्मास, इकडनं लाईन बंद करा, पाठीमागे लाईन जाऊ द्या. अशी माझी एक लाईन येते. अशा आकर्षक वस्तू घेऊन कृपया रक्तदान करायचं. ज्याही भाविकाला रक्तदान करायचं असेल त्यांनी यल्लामा मंदिराच्या मोरे यायचं बरं का. श्री संत बाळूमामाच्या आपल्या मामांच्या जन्मोत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे. ज्याही भाविभक्ताचे रक्तदान करणे इच्छुक आहे त्यांनी यल्लामा मंदिराच्या समोर यायचं बरं का.
या इकडं. मी सांगतो या इकडं.
हॅलो. श्री संत बाळूमामा यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज आपल्या बेरगळवाडी येथे रक्तदान शिबिर चालू आहे बरं का. काही भाविभक्ताला रक्तदान करायचं आहे. या रक्तदानामुळे एखाद्या माणसाचा श्री संत बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त आपल्या बेरगळवाडी गावा येथे रक्तदान शिबिर चालू आहे.
भाई साहब कसे पब्लिक सिटी राजे.
ज्याही भाविभक्ताला रक्तदान करण्याचं आहे त्यांनी रक्तदान करायचं आहे बरं का. या रक्तदानामुळे एखाद्या व्यक्तीचा प्राण वाचू शकतो. या चांगल्या कामालाही सहयोग करायचं. रक्तदान शिबिर बघा.
यांनी लक्ष द्यायचं बरं का, व्यवस्थित लवकरात लवकर आपले रक्तदान करणारे आणि व्यवस्थित त्यांची आहे.
इथं.
आल्याने नंबर हॅलो हॅलो, कृपया सर्वांनी मागे बसून घ्यायचं बरं का. आहे आधी आहे आणि दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाची व्यवस्था आहे, तरी महाप्रसाद घेण्यासाठी जायचं आहे. आणि आपल्या गावातील एस टी ग्रुप, एस टी group आणि गावातील तरुण मंडळांनीही आपल्या आलेल्या भावी भक्तांना
हॅलो हॅलो.
महाप्रसादाचं सेवन करायचं हे करायचं आहे. हॅलो हॅलो
झाली आरती आता. ए देवाचा वाडा इकडं. राजा बघ इकडं. हा उचलते आता, ती सवय झाली ती प- ती त्याला ती सवय झाली आता एक उचलायची. ए, इकडे बघा इकडे.
ज्यांचं जेवण झालंय त्यांनी स्वतःची पत्रावळी जागेवरच घडी घालायचे आणि पंक्तीत हात कुणी धुवायचा नाहीये. हात धुण्याची व्यवस्था केलेली आहे.
हॅलो, सर्व महिला मंडळांनी लवकरात लवकर दर्शन घ्यायचं बरं का. श्री संत बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त आपल्या बेळगाव गावात रक्तदान शिबिर चालू आहे बरं का.
गडी व्यवस्थित घाला, पूर्ण फोल्ड करायचे जेणेकरून वजन पडलंय.
त्यामुळे ताटामध्ये काही गोष्टी टाकताना, वंदन टाकताना दहा वेळा विचार करा.
हॅलो.
ह्याच्या मागे मामांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे कुठं ना कुठं तरी असतोय. आपण उठताना आपल्या आजूबाजूचं लोकांचं जेवण पूर्ण झालंय का नाही हे बघूनच उठा. आपण उठलं की त्याबरोबर.
मित्रांनो, झाले आता बाळूमामा दर्शन, आता चाललोय घरी. आता राजाला कधी घरी जायला असं झाले, फुल तापलाय तो. मला मारायला आता इकडं इकडं होतो. गाडी बारकी आहे का भाऊ? लागलाय बघा, कागद फाडतोय आता.
ए मंडळी बसा लवकर. लबिदा राजाला चिडलाय, शंभर टक्के चिडलाय राजा. गप चिडलाय राजा. काढलं निघलं.
हॅलो, थांबले तिथं. आता तुम्ही गावात बाहेर निघालो.
आलो आलो या. चिडलाय राजाला, डोळं लाल केले आता त्यानं, डोळं लाल केले, चिडला. या लवकर, का केलं पण घेऊन. सगळ्याला तिथं प- पळवत होत. कसा उतरते बघा वाघ आपला. हो हो झालं ते घर आल्यावर लगेच त्याला कळतंय. अहो तिथं लय मारत होतं वाटतंय आता सगळ्या.
थांबलाय त्याला.
<laughs> वाघ आहे आपला, माझा वाघ आहे, माझा वाघ आहे वाघ.
भोसडीचे. आता टाकतोय टांग.
कन्हैया.
एक उडी सुद्धा खाऊन.